पाणी जाऊ दे पाटाला पटच पाणी जात कशाला पाटाचं पाणी जात कशाला नारळाच्या बेटाला बाई नारळाच्या बेटाला एवढे नारळ कशाला एवढे नारळ कशाला गणपतीच्या पूजे कशाला सुपारीच्या बेटाला बाई सुपारीच्या बेटाला एवढ्या कशाला एवढ्या सुपाऱ्या कशाला गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला पटच पाणी जात कशाला पटच पाणी जात कशाला बेटाला गणपतीच्या पूजेला बै गौराईच्या ओटीला पाटाचं पाणी जात कशाला पाटाच पाणी जात कशाला हळकुंडाच्या बेटाला बै हळकुंडाच्या बेटाला एवढी हळकुंड कशाला एवढी हळकुंड कशाला कशा कशा गणपतीच्या पूजेला बै गौराईच्या ओटीला रांगा मागली तुळस रांग मागली तुळस किती पानानी फुलं फुलं पाठी पानानी फुलं पाठी पानानी फुलं जोडव्या च्या बरोबार जोडव्या च्या बरोबर आमची नवरारी पुराई रांगा मागली तुळसा रांगा मागली तुळसा किती पानानी फुलाई किती पानानी फुलाई पाजी पानांनी

फुलली पाना पाची पानानी फुलली पाटल्याच्या च्या बारोबार पाटल्या च्या बारोबार आमचे गौराय Bye.

La ușire dala, năs mile la ușina, a dorita du. पी नेले ने बस नुणा। नुणा। एक वाजून दहा मिनिट झालेले आहेत आणि आता आम्ही गौराई जागवत होतो तर बघा त्यामध्ये चहाची पण पार्टी चालली चहा पिऊन आणखी थोडा वेळ गौराई जागवणार आहोत आम्ही तर या जण चहा प्यायला घराने घुमली आमची गौराई सकाळ बसली सकाळ बसली जोडव्या पाई रुसली जोडवे बसली जोडव्या पाई रुसली जोडवे देटे बारंबार माहेरी जोडवे देते बारंबार

हराळी पाण्यान तुंबवली आमची गौराई

त्यावर पाऊल दिसते कोण आली पिवळी साडी पिवळी सोळी आली लिहून वय भाजे सार सारे घरा घालून कोल्हापूरची महालक्ष्मी घाली आली ग उंबरट्यावर पाऊल दिसते कोण आली पैंजणाचा ना नाद आला गोड कानी गै आला गोड का निग उंबरट्यावर पाऊल दिसे कोणा ग हिरव्या हिरवा सुंदर हाती चुडा हिरवा मांगिला सिंदूर तुलजा त्यावर पाऊल दिसे कोणा ग पैनजनाचा नाद आला गोड कानी ग जणाचा नाद आला गोड कानी ग उंबरट्यावर पाऊल दिसते दिसे ग रुप्याचे लावण्याचे रंग लावून माहुरंगे रू काही नाल लेलाही दारी माझ्या ग उंबरठ्यावर पाऊल दिसे कोणाली ग पैंजनाचा नाद आला गोड कानी गैंजनाचा नाद आला गोड कानी गुंबरठ्यावर पाऊल दिसे कोणा <us> उंबरट्यावर पाऊल दिसते कोण आली गवळ्या वरी ऐकूया तरी काय झालं रुसायला सावळ्या हरी ऐकुया तरी काय झालं रुसायला रुखमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ कुसायला रुकमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ उसरायला रुकमाई म्हणते फुगवून गाड रुकमाई म्हणते फुगवून गाड भक्तांच्या चालीवर तुमचा रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला रुखमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला रुखमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला